Hello, good morning. Aamhi Dogheच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आज पण युगची तब्येत बरी नाही. आत्ताच आईंनी मी त्याला औषधं दिले. थोडासाच डोसा खाल्ला त्यांनी. डॉक्टर बोलले की ठीक आहे, नाही खाल्लं तरी काही नाही.
बाय कर.
थोडीशी मस्ती केली की कंटाळा येतोय, असा गळून जातोय तो.
युगा गुड मॉर्निंग करा, गुड मॉर्निंग कर मानू.
नाही, आजी दिसती का रे? आजी दिसती? हा
कर गुड मॉर्निंग कर.
हा, कशी दिसते आजी? अशी दिसते. आणि आता कोण दिसतोय? युग दिसतो.
राणा उभा आजोबा आजोबा. शाहू कधी आला? शाहू
तर आमचे बाबा इथे नाही आहे, बाबांचा व्हिडिओ कॉल आला आहे.
बाय कर,
रोहित एडिटिंग करतोय.
बाय बाय कर,
तसंच आज आम्हाला बाहेर जायचं होतं, पण बघू काय काय होतं, कारण युगला थोडा रात्री ताप पण होता. सकाळी चार साडेचारला मी त्याला क्रॉसिनचं औषध दिलं होतं.
बाय
आता बघूया पुढे.
बाय कर.
झोपवलं होतं पण काही उठून गेली, झोप मोडली युगची. आता आजी नातू चाललेत खाली मंदिरात दर्शनाला.
ए बाय कर बाय. आम्ही बूर चाललो, जय बाप्पा कडायला चाललो, जय जय बाप्पा कडा.
बाय. <laughs> त्याचा हसू आलं हा बूर म्हणल्यावर.
दिसून नाही ती.
बाय. सायकल कशी बघतोय. तर आई युगला खाली घेऊन गेल्या. त्याच्यानंतर तो आला.
बेस्ट होईल.
त्याला अजूनही थोडा जुलाबाचा त्रास होतोय. त्याचं सगळं काही सामान इथे आवरून ठेवलं. आत्तापर्यंत एवढी औषधं जमा झाली आहेत ती सगळी. आणि त्याच्यासाठी एक ब्रश ऑर्डर केलेला ॲक्च्युली, तो दाखवायचा होता. कुठे गेला?
ओके.
आणि फायनली तो झोपला आहे आता.
नाही ना? ठीक आहे, चालेल. आणि तुमचा मला फक्त इन्स्टिट्यूटचं नाव काय, कारण मी मल्टिपल इन्स्टिट्यूटचा कॉल
तर हा ब्रश आहे त्याचा बेबी हगचा, जो आता यूज करायला चालू करायचा आहे. मध्ये एक दोन दिवस केलं होतं, परत बंद झालं. पण आता त्याच्या दातात थोडं थोडं अडकायला लागलं आहे. चार दात आले आहेत युगला, तर म्हणून ते केलं आहे. आणि इकडे आई नैवेद्य दाखवत आहेत, श्रीखंडपुरी. तर रोहित ओट्स खाणार आहे. आईंचं पण सकाळी जेवण झालं आहे, डोसे वगैरे नाश्ता केला होता तेव्हाच. त्याच्यामुळे फक्त माझ्या एकटीसाठी पुऱ्या बनल्या आहेत आणि रोहित श्रीखंड घेऊन आला आहेत. तर मावशी आमच्या गरम गरम पुऱ्या करतायत. आणि आमच्या मावशी, मला मध्ये एक दोन प्रश्न आले होते की तुमच्या मावशी आमच्याकडे येतील का? तर नाही, आमची जी सोसायटी आहे हिंजेवाडीमध्ये तिथेच त्या सगळीकडे कामं करतात. त्याच्यामुळे असं ते दुसरीकडे वगैरे कुठे जात नाही.
अच्छा.
मस्त श्रीखंडपुरी. आणि मला सकाळी पाच वाजता भूक लागली होती. तर कालपासून कसं होतं, युग फक्त फीड घेतोय, वरचं काहीच खात नाही आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ड्रेन झाल्यासारखं वाटतं आणि सारखी भूक लागते. आणि सकाळी मला पाच वाजता वाटलं आईंना सांगू का श्रीखंडपुरी, पण म्हटलं एकटीसाठी काय करणार, कारण हे दोघंही जेवत नाही. आणि नंतर अकरा वाजताच आई म्हटलं की आपण श्रीखंडपुरी करूया, ते नारळ वगैरे फोडायचं आहे ज्योतिबाचं. म्हटलं बरं झालं, मनासारखं झालं. तर मी मस्त मस्त जेवून घेते, बोलूया आपण नंतर. सकाळी शूट केलं, त्यानंतर काहीच शूट नाही केलं. संडे आज खूप जास्त कंटाळा आला होता, आरामच केला. युग पण छान झोपलेला होता. त्याच्यानंतर त्याने थोडा चार पाच घास भात खाल्ला, तेव्हा मी आराम करत होते, त्यामुळे ते काही शूट केलं गेलं नाही आईंकडनं. आणि आता तो परत एकदा झोपतोय, त्याला मी फीड केलं आणि आता मी बाहेर निघतोय, कारण युगचा ड्रेस बाकी आहे, रोहितचा बाकी आहे आणि त्याच्यानंतर माझे ब्लाऊज स्टिचिंगला द्यायचे बाकी आहे. मी कुठली साडी घेतली, काय घेतली ते तुम्हाला मी ब्लाऊज तिथं गेले कुठे स्टिच करायला जाणार आहे ते दाखवते. आता लागलं तू
कोण आलं?
खेळला, तू खूप खेळला. अच्छा अच्छा,
तो इथेच खेळायचं म्हणत होता आता, म्हटलं म्हणून तुला म्हणत येते का येऊ वर खाली खेळवती का थोडं. रोहित येतोय का?
छाती
गेला. खाल्लं त्याने दिंडर, ती पोळ्या करूच तर त्याला खाऊ घातलं.
काय खाल्लं का?
हो थोडस खाल्लं पण
नाही तर नको जाऊ दे.
लावते मी तुला म्हणत होती तेव्हा भाकर खाय नाही आई.
जब भी मैं ठंडा खाती थी, जैसे कि आइसक्रीम, मुझे एकदम झनझनाहट सी महसूस होती थी।
युगचा डान्स झाला, नंतर त्याला फीड करायला घेतलं, पण अजून पण त्याला थोडा उलटीचा त्रास होतोय, म्हणून मग त्याला आता खेळायला घेतलंय आम्ही.
ये बढ़ती जा रही थी ये प्रॉब्लम। पहले ठंडे से शुरू हुई, फिर गर्म खाने से हो रही थी, तब जाके मैंने डेंटिस्ट को दिखाया तो उन्होंने कहा कि आप सेंसोडाइन यूज कीजिए।
युग, उलटी कोणाला झाली? हम्म असं
अब मुझे फ्रिज से कुछ ठंडा निकाल के खाना हो तो मुझे दोबारा सोचना नहीं पड़ता है।
डान्स कर युगा.
एवढी उलटी झाली पण नाचायचंय.
भेटतोय तो तिला.
टक्की कर, टक्की कर.
थांब थांब.
कोण आहे म्हणू? बापरे, फ्लाइंग किस शिकला तू?
हा, फ्लाइंग दे, फ्लाइंग दे, टक्की दे, टक्की दे. असे ई असं नाही करायचं.
जंतू जातात आयरू
नको इतकं नाही, असं लांबून टक्की कर, टक्की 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 टक्की.
असं हातानी. ये तू आला जवळ, आला. अगं तो येतोय जवळ.
अरे बापरे.
खूप दिवसापासून आयरा दिदी दिसत नव्हती, मना दिदी दिसत नव्हती. मस्त वाटतंय आज युगला. उद्या मना दिदी पण येणार.
मच्छी कलर मच्छी कलर मच्छी कलर ये किती
त्याला किती आनंद होतोय.
फ्लाइंग किस, फ्लाइंग. अरे बापरे, अरे बापरे.
ए,
तर युग झोपी गेला, अराऊंड अकरा वाजलेत. मी त्याला आल्यानंतर तिकडनं दोनदा फीड केलं, त्याला दोनदा उलटी झाली. माहिती नाही औषध एकामागे एक दिले म्हणून की काय, पण त्याला दोनदा उलटी झाली. मग उलटीचं आम्ही त्याला औषध दिलं, त्यानंतर त्याला काही नाही झालं. तो आयरासोबत मस्त खेळला, तुम्ही बघितलं. आणि थोडंसंच फीड घेतलं त्याने आणि तो झोपला छान. त्याला खूप गुंगी आली होती, तर कदाचित दात पण येत आहेत त्याला, दात सहसह करतायत. त्याच्यानंतर खाली खेळतो, मग ते थोडंफार आधी तोंडात हात गेले, त्याच्यामुळे कदाचित त्याला उलटीचा त्रास वगैरे झाला. आणि युग आता एक वर्षाचा होणार आहे, तर त्याला पहिले तीन महिने जेव्हा तो लहान होता ना, उलटीचा त्रास व्हायचा. तर पण तेव्हा मी व्हिडिओज बघितले होते की त्रास होतो म्हणून. आणि आता डिरेक्टली त्याला त्या दिवशी एवढी उलटी झाली आणि आम्ही दोन वाजता रात्री हॉस्पिटलला घेऊन गेलो. आम्ही घाबरलो होतो, कारण त्याला असं जनरली काही त्रास होत नाही, तो खूप खेळत असतो, हसत असतो आणि असं एकदम आजारी पडलं की आम्हालाच काय करावं कळत नाही. तर चला मग हेच काय होतं जे आज आम्ही दिवसभरात केलं. आणि माझी साडी दाखवायची राहिली आहे, बट मी ती बड्डे झाल्यावरच तुम्हाला दाखवेल. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.